श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त जन्माष्टमी निमित्त गीत सादर करतो. श्रावणात या अष्टमीला आनंद झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला.
आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला.
रूप तेज सावळी कृष्ण मूर्ती, दिव्य किरणाने सजली ही धरती. दिव्य रूप तेज सावळी कृष्ण मूर्ती, दिव्य किरणाने सजली ही धरती. उजळी या गोकुळी दीपज्योती, जणू स्वर्ग उतरला भुवरती. हो कान्हा आला तो नंदलाला, ही नदीनाना छळणाऱ्या दुष्टांचा काळ्याला.
आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला.
श्रावणातल्या अष्टमीला आनंद झाला, आज
बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला.
गेली हरपून यशोदा माई, केशवाची गाते अंगाई. रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणे झोपी जाई. हो हो तो गिरधारी कृष्ण मुरारी, चला सयानो पाहू, हे चला सयानो पाहू घेऊ दर्शनाला.
आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी, आज बाळकृष्ण.
कृष्ण जन्मला.
श्रावणातल्या अष्टमीला आनंद झाला. आज
बाळकृष्ण जन्मला नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला. नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला.
सनई चौघडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. लढीवाळा वनमाळीला पाहतो, त्याला पाहून चंद्र हा लाजतो. ओ मधुसूदना त्या गोविंदा परच आरती करून उत्तम. या भगवंताच्या चरणावर पंच आरती करून उत्तम ओ वाळू गोपाळा. आज
आज बाळकृष्ण जन्मला नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला. नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला.
श्रावणातल्या अष्टमीला आनंद झाला. आज
बाळकृष्ण जन्मला नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला. नंदाघरी आज बाळकृष्ण जन्मला. नंदाघरी.